रामकृष्ण हरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांनी स्थापन केलेल्या शनिदेवांचे आणि त्याबरोबरच नवग्रहांचे दर्शन घेणार आहोत. तेव्हा आपण या चॅनलवर नवीन असाल तर अधिक नवनवीन आध्यात्मिक चिंतन ऐकण्या व पाहण्यासाठी धाकटी पंढरी चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. चला तर मग आज आपण गोदावरीच्या दक्षिण तीरावर वसलेल्या राक्षसभुवनमध्ये त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांनी स्थापन केलेल्या शनिदेव व नवग्रहांचे दर्शन घेऊया. या ठिकाणी आपल्याला यम, शनी आणि यमुना या मूर्तींच्या पायथ्याशी राहू, केतू आणि बाजूलाच गुरु बृहस्पतींची मूर्ती स्थापित केल्याचे दिसते. या शनिदेवाच्या स्थानाचे आणखी एक असे वैशिष्ट्य आहे की या छतावर हनुमानाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि त्याच्याखाली शनिदेवाच्या मूर्ती स्थापित केलेल्या आहेत. असे हे शनिदेवाचे राज्यातील नव्हे देशातील एकमेव स्थान आहे. प्रभू रामचंद्र पंचवटी नाशिककडे जाताना त्यांना गोदावरीच्या बाजूला अगस्त्य ऋषींचा आश्रम लागतो. ते या ठिकाणी आश्रमामध्ये जातात, अगस्त्य ऋषींचे दर्शन घेतात आणि त्यांना आपल्या साडेसातीचा आणि आपल्या पाठीमागची पीडा कमी होण्याचा मार्ग विचारतात. यावर अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्रांना सांगतात, गोदावरी पात्रातील वाळूने शनिदेव आणि नवग्रहांच्या मूर्ती बनवा आणि या बनवलेल्या मूर्ती या गोदावरीच्या दक्षिण तटावर स्थापित करा आणि त्यांची पूजा करा, म्हणजे आपली साडेसाती आणि तो पीडाकाळ तात्काळ संपेल. अगस्त्य ऋषींच्या सांगण्यानुसार प्रभू रामचंद्र गोदावरीतील वाळू घेऊन या मूर्ती बनवतात आणि शनिदेव आणि नवग्रहाची या ठिकाणी स्थापना करतात, त्यांची पूजा करतात. म्हणून या ठिकाणी केलेली प्रार्थना कधी वाया जात नाही अथवा निष्फळ होत नाही. या पवित्र स्थानाचे महत्त्व शनिदेवाचे पुरोहित श्रवण मोकाशी यांच्याकडून ऐकूया.
शनीचा परिचय सांगतो तर आई छाया, वडील सूर्य, भाऊ यम, बहीण यमुना, वाहन गिधाड, जनसंख्या 23,000, वार शनिवार, वस्त्र काय वस्त्र, तेल व्हायचं असलं तर मोहरी किंवा तीळ आणि सोनं आणि सुवर्ण प्रिय शनी महाराजाला.
ओके.
असे जे 3.5 शक्तिपीठ आहे त्याच्यामधलं हे पहिले पीठ भारतामध्ये शनीचं. दुसरं आहे पीठ उज्जैनमध्ये, मध्य प्रदेश. तिसरं पीठ आहे नस्तनपूरमध्ये, नांदगाव तालुका, जिल्हा नाशिक. आणि बीडमध्ये अर्धपीठ, चंपावत अर्धपीठ आहे. तर विशेष काय इथं? विशेष हे की नवग्रह स्थापन आहे. तर पहिली मूर्ती जी आहे तुम्हाला दिसते ना, ती यमाची आहे. यम म्हणजे शनीचे मोठे भाऊ. मधली मूर्ती शनी महाराजाची आहे. तिसरी मूर्ती शनीची बहीण आहे यमुना, म्हणजे वेळ, काळ शनी वेळ, यम शनी यमुना. आणि चौथी मूर्ती जी आहे ते शनीचे गुरु आहेत, बृहस्पती गुरु महाराज. इथं तुम्ही जर थोडं पुढे गेले तर तुम्हाला मंगळाचं मूर्ती दर्शन होईल. हां, आणि पुढे जाऊन पुढे गेले त्याच्या तर महादेवाचं मंदिर म्हणून नाव मंदिर आहे, मंदिर म्हणून. तर तिथं बुध आणि शुक्र स्थापन आहे आणि आकाशामध्ये जे आहे सूर्यचंद्र ते प्रत्यक्ष आहे. अशी नवग्रह स्थापन आहे. तर ही स्थापना कोणी केली? तर प्रभू श्रीराम जे होते, तर ही गोष्ट आहे त्रेतायुगामधली. कोणत्या युगामधली? त्रेतायुगामधली. तर प्रभू श्रीराम इथून नाशिकला पंचवटीला गेले. तर ही नदी जी आहे नदी, ही नदी गोदावरी आहे आणि दक्षिण तट आहे, दक्षिण तटावरती स्थापना आहे. पलीकडे उत्तर आहे, इकडे पश्चिम आणि इकडे पूर्व. तर उत्तर तटावरती ऋषीश्रेष्ठ अगस्त्य ऋषीचा आश्रम होता. तर शनी महाराज प्रभू श्रीराम इथून नाशिक पंचवटीला, तर त्यांनी त्याला विचारलं की शनीची ही जी आहे साडेसाती आहे ती कमी करण्याचा प्रयत्न उपाय काय याच्यावरती? तर त्यांनी सांगितलं तुम्ही शनी स्थापना करा. तर प्रभू श्रीरामांनी सगळ्या मूर्ती ज्या आहे या वाळूपासून तयार केल्या. वाळ कशापासून तयार केल्या? वाळूपासून, वालुकामय, रेत पण आहे, रेत.
वालुकाश्मा. हा ना, हा.
हां. तर प्रभू श्रीरामांची जेव्हा स्थापना केली तर आणि अगस्त्य ऋषींना पूजा सांगितली, शनिदेवाला अभिषेक केला, म्हणजे पूजा केली प्रभू श्रीरामांनी इथं. जे जे असं वर मागितला की जो कोणी भक्तीतून पूजा अभिषेक दानधर्म करील त्याला कर्माचं फळ भेटेल. आता आपण जे म्हणतो शनीची राशी साडेसाती, तर शनी महाराज एका वेळी 3 राशी धरून चालतात. किती राशीला? 3 राशीला. तर पहिले सध्या मकर, कुंभ आणि मीन या 3 राशी साडेसाती चालू आहे.
हा, आता सांगा.
यम, शनी, यमुना आणि बृहस्पती गुरु महाराज.
ओके.
आणि राहू आणि केतू.